कसं आहे? नमस्कार. सध्या सिद्धकला मॅचिंग सेंटरमध्ये सेल चालू आहे. तीनशे रुपयाला दोन गाऊन, शंभर रुपयाला टावेल, अडीचशे रुपयाला दोन गाऊन क्रशमध्ये येतात. त्यानंतर ना शंभर रुपयाला परकर, चांगली क्वालिटी आहे परकरची, एक नंबर. त्यानंतर एकशे वीसला साड्या, एकशे वीसला साड्या आणि स्टॉक तुम्ही बघू शकताय, भरपूर स्टॉक आहे. त्यानंतर ना दोनशे रुपयाला शर्ट, लहान पोरांचे शर्ट आहेत, मोठ्यांचे टी शर्ट आहेत, दोनशे रुपयाला बसणार. पासकट कर आपला सेलचा बघितला स्टॉक. आता रेडीमेड ब्लाऊजचा स्टॉक, हे रेडीमेड ब्लाऊज बघू शकता, एक्सेल डबल एक्सेल सगळी साईज तुम्हाला अवेलेबल आहे. आणि स्टॉक तुम्ही बघू शकता, हे डबल एक्सेल, तिथं एक्सेल. आणि हे सोडून आणि व्यतिरिक्त आणखी माझ्यासोबत तुम्ही वर या, बाहेरचा स्टॉक आणि हा स्टॉक दोन्ही परकर स्टॉक फक्त शंभर रुपये, कुठला पण घ्या यातला. त्यानंतर ना या इकडे तीनशे रुपयाला टॉप, यापैकी कोणताही टॉप घ्या तीनशे रुपये. त्यानंतर ना तुम्ही बाहेरचे गाऊन बघितला, आता तुम्ही भारीतले गाऊन वगैरे बघा, म्हणजे पाचशे रुपये जोडी, साडेपाचशे रुपये जोडी, सातशे रुपये जोडी अल्पाईन मध्ये येते, alpine cotton, double X L X L दोन्ही साईज अवेलेबल आहेत, काही इश्यू नाही आहे. त्यानंतर ना भारी साडी वगैरे काय अशामध्ये तुम्हाला साड्या हव्या असतील फक्त हजार रुपये, पूर्ण बॉक्स पॅक, पूर्ण वर्केड साड्या, एक नंबर, हजार रुपयाला साडी. तर बघू शकताय ड्रेस मटेरियल पाचशे रुपयाला ड्रेस मटेरियल, फुल आरी वर्क, रेग्युलर मध्ये पाहिलं रेग्युलर मध्ये पण आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि इकडे साड्या तुम्हाला भारीतल्या आजकाल टिकली वर्कच्या साड्या तर भरपूर चालत आहेत, तशा टिकली वर्कच्या फुल वर्कच्या साड्या आहेत, तुम्ही बघू शकताय क्वालिटी. त्यानंतर ना डोला सिल्क, डोला सिल्क आजकाल नवीन सगळ्यात भारी चालणारी साडी डोला सिल्क, एक नंबर. आणि फक्त रेट आहे साडेआठशे रुपये. आणि तुम्ही बघू शकता माझ्याकडे स्टॉक साडीचा, इकडे सगळ्या रेग्युलरच्या साड्या आहेत. त्यानंतर ह्या साईडला पण हे सगळ्या साड्या आहेत. अडीचशे रुपयाला फुल बॅक बॉक्स पॅक साडी एक नंबर मध्ये. त्यानंतर लहान मुलींचे ड्रेस, लहान मुलींचे ड्रेस तुम्ही जॅकेटवाले म्हणू शकता, असे असे सिंपल मध्ये कसे पाहिजे तसे ड्रेस आपल्याकडे अवेलेबल आहेत. दोनशे ते अडीचशे रुपयाच्या रेंजमध्ये बसते. बाकी तुम्ही बघू शकता की साडीचा स्टॉक आपल्याकडे भरपूर आहे. लवकरात लवकर व्हिजिट करा. सेल फक्त गुढीपाडव्यापर्यंत अवेलेबल आहे, त्यानंतर बंद होणार आहे.